नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे ती कढी चावलची आहे. त्यासोबत आपण कडी पकोडा पण बघणार आहोत. एकदम अशी सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपी पाहूया. एकदम अशी अप्रतिम रेसिपी तयार होते, तुम्ही इथं बघू शकता. दिसायला एकदम सुंदर झालेली आहे आणि टेस्टलाही खूप छान लागते. एकदम सोप्या पद्धतीने आपण इथं कडी चावल कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता इथं मी एक 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट मिरची आहे. तुमची मिरची जशी तिखट असेल त्या अनुषंगाने तुम्ही घेऊ शकता. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी आणि ओलं खोबरं घ्यायचे, एक 7-8 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. ओलं खोबऱ्याचे 2 छोटे तुकडे घेतलेले आहेत आणि ते त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि सुरुवातीला बारीक करून घ्यायची, त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, त्यामुळे पेस्ट व्यवस्थित होते. आणि यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. इथे आता अर्धा लिटर दही घेतलेलं आहे आणि आता त्या दह्यामध्ये आपण जे बेसन पीठ असतं चाळून घेतलेलं त्यातील मी 2 चम्मच घालणार आहे. त्यामुळे कढीला एक छान टेस्ट येते आणि कढी असते ती घट्ट होण्यास मदत होते. बघा आता 2 चम्मच घालून घेतलेले आणि ते आपण चांगलं चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ चांगलं मिक्स झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि जी रवी असते ती रवीच्या साहाय्याने आपण हे आता घोटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं रवीनं घोटून घेतल्यानंतर त्यातील जे लम्प्स असतात किंवा गुठळ्या असतात त्या पूर्णपणे गेल्यानंतर मग आपण त्याची कढी बनवायला घेणार आहे. कारण की मग ते कढीमध्ये अशा शितळ्या शितळ्यांसारखं दिसलं जातं, तर त्यासाठी रवीने व्यवस्थित घोटून घेतलं ना मग कढी बनायला व्यवस्थित बनली जाते. किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये पण तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, पटकन तयार होतं. पण रवीने केलं ना की खूप छान त्याची टेस्ट लागती. तर अशा पद्धतीने मी घोटून घेतलेलं आहे. आणि आता आपण जो मसाला घेतला होता करून मिरचीचा वगैरे, तर त्यातील आपण 2 चम्मच सुरुवातीला घालून घेऊया. कढी कशी असते, कढी ही पातळ बनवावी लागते. आता यामध्ये आणखीन पाणी ॲड होणार आहे. तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये घेऊनही तुम्ही मिक्स करू शकता. मी तर टेस्ट करून बघते तिखट किती पाहिजे वगैरे. जर आवश्यकता असेल तर त्यामध्ये आणखीन हे जे वाटण असतं आपलं केलेलं आहे ते आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकतो. म्हणजे मिरची किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये हे वाटण आहे ते मिक्स करू शकता. बघा आता मी ऑलमोस्ट त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आणखीन पाणी जाणार आहे. 1 ते 1.5 तांबे आणखीन यामध्ये पाणी जाईल, त्यामुळे कढी ही पातळ होते. आता आपण फोडणीला बघूया. आता बघा इथं मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपण सुरुवातीला तेल घालून घेऊया. तेल थोडंसं एक 3 ते 4 टेबलस्पून तेल आपण घालून घेणार आहे. आणि त्यानंतर इथं थोडीशी बारीक जी राई असते किंवा मोहरी, तर ती घालून घेतलेली आहे. जाड मोहरी घातल्यानंतर काय होतं, ती तोंडामध्ये येते आणि मेन इथं पाहिजे तर ते कढीपत्ता, आणि तो पण फ्रेश पाहिजे. कढी करायची म्हटलं तर त्यासाठी कढीपत्ता हा एकदम फ्रेश पाहिजे, त्यामुळे एक छान टेस्ट कढीपत्ता असला ना एकदम ताजा की कढीला येते.
आता इथं त्यानंतर मी चवीनुसार थोडं मीठ ॲड केलेलं आहे. मसाल्यामध्ये आधीच मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे इथं थोडं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. मीठ सुरुवातीला का टाकायचं, आपण कढी घातल्यानंतर जर वरून मीठ घातलं तर मग कढी आपली फाटली जाते आणि त्याच्या शितड्या शितड्या होतात, त्यामुळे मी फोडणीमध्येच मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची फोडणी घालून घेतलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि ही जी कढी आहे ती सतत हलवून घ्यायची आहे. आता सुरुवातीला कढी थोडीशी पांढरट दिसती, जशी जशी आपली कढी कडत जाईल तर त्याचा कलर चेंज होत जाईल. आता मी गॅस थोडासा फास्टवरून मीडियमवरती करते आणि त्याला चांगली एक उकळी येऊन द्यायची. एक 15 मिनिटं लागतात पूर्ण ही कढी व्हायला. जास्त आटवायची नसते, परंतु काय असतं सतत हलवून स्लोवरती आपल्याला ही कढी उकळवून घ्यायची असते, तर त्यासाठी तो वेळ लागतो मग. आणि बघा आता इथं मी गूळ घेतलेला आहे आणि एक 3 टेबलस्पून गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण हा गूळ येतो घालून घेऊया. त्यामुळे कढीला एक छानपैकी गोड आंबट असं तिखट अशा प्रकारची टेस्ट येते आणि छान लागतो. यामध्ये गूळ नसेल अवेलेबल तर साखरही तुम्ही घालू शकता, त्यांनी ही टेस्ट छान येते. बघा आता गूळ चांगला पागळून झाला की मग आपण हे कढी आहे ती सतत अशीच हलवून घेणार आहे. याला जर स्टॉप केलं कढी हलवायची आणि उकळी आल्यानंतर तर मग काय होतं की कढी फुटली जाते, चे चान्सेस जास्त असतात, मग कढीची टेस्ट बिघडली जाते. त्यासाठी सतत हलवून घ्यायची आहे कढी. बघा आता त्याचा कलर थोडासा बदलत चाललेला आहे आणि थोडा पिवळसर दिसत आहे, तुम्ही इथं बघू शकता. ही कडल्यानंतर कढी कशी दिसेल ती बघा. आता ऑलमोस्ट कढी आपली तयार होत आलेली आहे, त्याचा कलरही चेंज झालेला आहे. आणखीन हे मी सतत हलवून घेतलेलं आहे. आता एक 12-13 मिनिटं झालेली आहेत, अजून 2-3 मिनिटात आपली कढी तयार होईल. इथं बघू शकता आता आपण भात आहे तो शिजायला ठेवूया. इथं तुम्ही साधा भात पण घेऊ शकता, आपला नॉर्मल जो तांदूळ असतो तो रोज वापरतो तो, किंवा मग आपण उकडीचा तांदूळ असतो तोही वापरू शकतो. बघा आता इथं मी कढी बंद करून घेतलेला आहे गॅस आणि याच्यावरती जे झाकण असतं ते थोडंसं खुल्लं करून ठेवायचे, कारण कढी खूप गरम असती, तर त्यासाठी तसं झाकण थोडंसं उघडं ठेवल्यानंतर ती कढी फुटत नाही. आता आणि थोड्या वेळानंतर एक 10 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही ते झाकण पूर्ण ठेवू शकता. आता इथं मी तांदूळ उकडीचा घेतलेला आहे, त्यासाठी एका कढईमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे जास्तीचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आहे, थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आणि जो तुम्ही कोणताही शेला राईस असेल किंवा बासमती तांदूळ असेल तर तो तांदूळ थोडं 15 मिनिटं भिजत घालायचा आहे पाण्यामध्ये. त्यामुळे काय होतं, भात पटकन शिजला जातो. एक 10 ते 12 मिनिटात हा भात शिजून तयार होतो तांदूळ. आणि हा तांदूळ तो अख्खाच्या अख्खा राहतो, अजिबात त्याचे तुकडे होत नाहीत. त्यासाठी तांदूळ एक 15 मिनिटं भिजत ठेवायचा आणि त्यानंतर उकडायला ठेवायचा. बघा आता आपला भात ऑलमोस्ट शिजत आलेला आहे, थोडीशी कणी बाकी आहे, अजून थोड्या वेळात आपण गाळून घेऊया. बघा आता मी इथं गाळून घेतलेला आहे भात आणि आपली कढीही तयार झालेली आहे. आता एकदम मस्त अशी परफेक्ट कढी आपली दिसत आहे. आणि तुम्हाला जेवढी कढी पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता आपलं राहिले पकोडे, तर आता आपण कढीमध्ये टाकण्यासाठी पकोडे तयार करून घेऊ. इथे 3 कांदे घेतलेले आहेत, 3-4 मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ते मी चिरून घेतलेलं आहे चांगलं. आणि कांदा आपल्याला कांदा भजीसारखा नाही चिरून घ्यायचा, असा भाजीला चिरतो त्या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं बेसन पीठ 1 वाटी घातलेलं आहे, मीठ, तिखट, हळद घातलेली आहे. आणि त्यानंतर आपण हे जे सगळं मिश्रण आहे ते चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडासा खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. आणि हे मिश्रण भिजून झालं ना की थोडंसं पाणी घालत घालत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भिजल्यानंतर एक 5-6 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. आपण सोडा घातलेला असतो त्यामुळे. आणि त्यानंतर आपण भजी करायला घेऊया. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीची भजी घालून घ्यायची आहेत. आपण जे खेकडा भजी करतो ते वेगळ्या पद्धतीने बनवले जातात आणि त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. त्यामध्ये पाण्याचा वापर केला जात नाही, म्हणजे फक्त कांद्यामध्ये केली जातात ती भजी. आणि ही आपण वेगळ्या पद्धतीने केलेली आहेत. बघा आता आपली भजी चांगली तळून झालेली आहेत. थोडेसे चांगले आणखीन ब्राऊन झाले की आपण काढून घ्यायचे. अशा पद्धतीनेच सगळे भजी आहेत ते तळून घ्यायचे आहेत. बघा आता आपले सगळे भजी तळून झालेले आहेत आणि रोज रोज एकसारखी भाजी, चपाती किंवा हे बनवण्यापेक्षा कधीतरी असं कडी पकोडा, कडी चावल करून खाल्लं ना तर खूप छान लागतं. बघा आता भजी तयार झालेले आहेत आणि आपला भात पण तयार झालेला आहे, कढी तयार झालेली आहे. चला तर आता आपण सर्व करायला घेऊया. एकदम अप्रतिम अशी रेसिपी तयार होते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने कडी चावल बनवून बघा आणि कसे झाले ते नक्की कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.